ए भंगार, ठीक आहे, मला माहिती आहे तुझं आडनाव बांगर आहे, पण तुला जर असं वाटत असेल की मी व्हिडिओ करून बीड जिल्ह्याचं नाव वगैरे बदनाम करते तर भावा थांब जरा, आजोळ आहे माझं बीड जिल्ह्यात, आलं तुझ्या लक्षात? आणि हे असलं भीक भीक मागायची मा गरज नाही पडत, तुझ्या अख्ख्या खानदानासकट तुला विकत घेऊ शकते, ते सुद्धा एकटी. आईबापाचं तर अजून इन्कम जोडलं पण नाही याच्यात, कळलं का तुला? तो हा जो शहाणपणा आहे ना कमेंटमधला, भीक मागती का, ट्रोल करती का, असं तसं, अजून तर तू माझ्या रडारवर आला पण नाही. ज्या दिवशी येशील ना बाहेर निघायचे वांदे करून टाकल मी. आणि ए गजानन, नावाप्रमाणे वागावे की नाही? कसं आपलं देवाचं नाव आहे ना, मग तसंच वागायचं. बरं चल जाऊ दे, असं नसतं. आता माझं नाव Amruta आहे, पण माझं तोंड किती कडू आहे असतं बाबा एखाद्याचं, असो, पण ठीक आहे. जेव्हा मी लोकांच्या कमेंट वाचते तेव्हा लोकांच्या मराठीवरती मला कीवच येते. तुझं बेसिक एज्युकेशन पाचवी सहावी दहावी एवढं तर झालं असेल ना, म्हणजे अंगठा छाप तर नसशील ना तू, म्हणजे ज्या पद्धतीने तू कमेंट केली आहे, तुला instagram वापरता येतं, त्याच्यावरून आपण एक अंदाज बांधून घेऊ की तुझं बेसिक एज्युकेशन झालेलं असेल. तर ते तुझं नसतं, तू झ असतं, झ झबल्याचं झ, आणि म्हणू असतं ते, म्हणू नाही. ठीक आहे, मराठीचा अभ्यास करावा घरी जाऊन, जा बाराखडीचं पुस्तक घ्यायचं, मस्त अभ्यास करायचा, कक्का किक्की कुक्कू केकाई कोकाऊ कम कहा, शंभर वेळेस लिहून काढायचं, पूर्ण मूळ अक्षरं लिहून काढायचे, पूर्ण विराम वगैरे हे सगळं पाठ करायचं आणि उद्या माझ्या क्लासला परत यायचं. जा अभ्यास कर.